नमस्कार मित्रांनो, मी विकास सेन, जनकल्याण सेवाभावी प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून आज पुन्हा एकदा आपल्या समोर आलेलो आहे. आज आपल्या शिरपूर शहरातील प्रतिष्ठित, प्रतिभाशाली, प्रतिभासंपन्न, सर्वगुण संपन्न, विशाल मनाचे राजा माणूस, कर्तव्यदक्ष तहसीलदार सन्माननीय श्री महेंद्रजी माळी साहेब यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवस निमित्त साहेब, सूर्य जसा चमकतो आकाशी, आपल्या कार्याची कीर्ती तशी सर्वत्र पसरत राहो. सूर्य जसा चमकतो आकाशी, आपल्या कार्याची कीर्ती तशी सर्वत्र पसरत राहो. अजून काय मागावं आपल्यासाठी? वाढदिवसच नव्हे तर येणारे संपूर्ण दिवस तुमचे आनंदाचे जावो. आपणास जनकल्याण सेवाभावी प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आणि इथे उपस्थित सर्व तोलामोलाचे प्रतिष्ठित प्रतिभाशाली मान्यवरांच्या वतीने वाढदिवसाच्या मनपूर्वक कोटी कोटी भगवामय शुभेच्छा. आणि आपल्या वाढदिवसानिमित्त मी आदर्श शिक्षक, उत्कृष्ट कवी सन्माननीय श्री Yashwantji Nikwade साहेबांना विनंती करतो की त्यांनी तहसीलदार साहेबांच्या वाढदिवस निमित्त आपल्या शुभेच्छांचा वर्षाव करावा.
मित्र, शिरपूर तालुक्याचे सर्वांचे लाडके कर्तव्यदक्ष तहसीलदार साहेब श्रीमान महेंद्रजी माळी साहेब यांचा आज वाढदिवस आहे. मोहब्बत रंग लाती है जब दिल दिल से मिलता है, मोहब्बत रंग लाती है जब दिल दिल से मिलता है, लेकिन ऐसे अधिकारी साहब हमें बहुत मुश्किल से मिलते हैं. मित्र, खरं म्हणजे साहेबांचं नाव, साहेबांचं काम, साहेबांच्या बोलण्याची तऱ्हा या सर्व गोष्टी सर्वांच्या अतिशय हृदयाला छेदून जातात. साहेबांचं नाव महेंद्र आहे, महेंद्र माळी. आम्ही आता बाहेर एका महेंद्र माळीला भेटलो. <laughs> महेंद्र हे शब्द ऐकल्यानंतर मी साहेबांच्या बद्दल ते बोललेलो आहे, पण पुन्हा ते बोलावं असं मला वाटतं, कारण आज साहेबांचा वाढदिवस आहे. मित्र, शीतलता हवी असेल तर चंद्र हवा, पाऊस हवा असेल तर इंद्र हवा, देश चालवायचा असेल तर नरेंद्र हवा, राज्य चालवायचं असेल तर देवेंद्र हवा, आणि आपल्या शिरपूर तालुक्याचा विकास करायचा असेल तर महेंद्र. अतिशय गोड व्यक्तिमत्व. शब्द सर जेव्हा शब्द फेक करतात तेव्हा खूप सर्वांना हवं असं वाटतं, कारण शब्द हे चाबीचे काम करतात. कधी कधी समोरच्या माणसाचे ते तोंड बंद करतात आणि शब्दाचे त्या चाबीने कधी कधी हृदयाचे दरवाजे सुद्धा उघडतात. साहेब साहेबांनी आमच्या सर्वांच्यासाठी हे हृदयाचे दरवाजे उघडलेले आहेत आणि म्हणून आपण सर्वजण साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहात. मी तर असं म्हणेल, साहेबांचं जे व्यक्तिमत्व आहे, ना लाखातले ना हजारातले सर, ना लाखातले ना हजारातले, आपण तर मोती आहात महसूल विभागातले. ना लाखातले ना हजारातले, आपण तर मोती आहात महसूल विभागातले. प्रेम तर सर्वच करतात एकमेकांवर, परंतु आपण तर काळीज आहात आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या हृदयातले.
अतिशय गोड व्यक्तिमत्व, अतिशय छान व्यक्तिमत्व. साहेबांना भेटण्याचा माझा तिसरा चौथ्यांदा योग आला. साहेबांनी एकदा आमंत्रण सुद्धा केलेलं होतं. आणि अशा गोड माणसाबद्दल बोलताना अतिशय मन असं भरून येतं, खूप छान वाटतं. मी तर असं म्हणेन की सुबह का तोहफा सुबह को दिया नहीं करते, रात का तोहफा रात को दिया नहीं करते, फूलों का तोहफा फूलों को दिया नहीं करते. सर जी हम मिठाई की दुकान भी लेके आते आपके लिए, सर जी हम मिठाई की दुकान भी लेके आते आपके लिए, लेकिन मीठे आदमी को मिठाई का तोहफा नहीं दिया करते. आम्ही आपल्याला या अ, छोट्याशा शुभेच्छा आमच्या सर्व सहकार्याच्या वतीने आपल्याला देतो. सर मी एवढं
आणि जनकल्याण तुमची जी संस्था आहे ती खरोखर तुमचं जे काम आहे सगळ्यांचं, म्हणजे गरीबातल्या गरीब माणसापर्यंत कसा लाभ दिला जाईल आता विकास तुम्ही माझ्याकडे नेहमी येत असता, काही लोकांचे कार्ड असले, रेशन कार्ड असले तरी आपण लगेच
बरोबर. बरोबर.
जी सर.
करण्याचा म्हणजे लगेच देण्याचा प्रयत्न करतो आपण, कोणालाही अडचण येत नाही. आणि तुम्ही जे काम करता ना, उलट चांगली गोष्ट आहे.
जी, धन्यवाद सर.
म्हणजे कसं असतं, गरीबातला एखादा माणूस असतो तो इथपर्यंत येऊ शकत नाही आणि तुम्ही दुवा म्हणून काम करता, ते सगळ्यात महत्वाचं आहे.
जी सर.
सर या कामाची दखल आपल्यासारखे अधिकारी घेतात ना, तेव्हा खूप आनंद वाटतो आम्हाला सर्वांना, सर्वांना खूप भारी वाटतं की
हा, ते ते महत्वाचं आहे. आहे खरंच तुमचं सगळ्यांचं इतकं चांगलं काम आहे ना, आणि मला बी काम करायला उत्साह येतो ना, मग सगळ्यांचा उत्साह येतो.
नाही, बरोबर आहे.
सगळ्यांचे आज सगळेजण आले, सगळे
घ्या सर तुमच्याकडे सर.
उद्दिष्ट चांगलं असलं की काम करायला बी चांगलं वाटतं.
जनसेवा कल्याण संस्थेचे सगळ्या अधिकाऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
तुम्हाला पुढील आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो साहेब.
धन्यवाद,
तुमच्या हातून अतिशय म्हणजे चांगली सेवा घडत राहो आणि आम्हाला तुमचं नेहमी अशा प्रकारचं प्रेम मिळत राहो.
धन्यवाद,
अं, ही मी धन्यवाद.
पुन्हा एकदा आपल्याला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा आणि माफी मागतो तुमचा अमूल्य वेळ आम्हाला तुम्ही दिला त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद. नाही, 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 धन्यवाद.
माफी.